शिर्डीला जाणाऱ्या साई पालखीमधील टिटवाळ्याच्या तिघा साई भक्तांचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. या कुटुंबियांची शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर आणि कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी भेट घेत सांत्वन केलं. तसेच जोपर्यंत कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत संपूर्ण शिवसेना या कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभी असल्याची भावना या दोन्ही नेत्यांनी व्यक्त केली आहे. टिटवाळा येथील शिर्डीला जाणाऱ्या साई पालखीतील भावेश पाटील, रवींद्र उर्फ सुरेश पाटील आणि साईराज भोईर या तिघा साई भक्तांना भरधाव गाडीची धडक बसली होती. घोटी सिन्नर येथे झालेल्या या अपघातात या तिघांना आपला जीव गमवावा लागला. यातील रवींद्र आणि भावेश हे चुलत भाऊ असून रिक्षा चालवून उदरनिर्वाह करणाऱ्या रवींद्रचा संसार उघड्यावर आलाय. याबाबत माहिती समजताच शिवसेनेचे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर आणि कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी या तिन्ही कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. यावेळी इतकी गंभीर घटना घडूनही पोलिसांनी संबंधित गाडी चालकाला अद्याप कोणतीही कारवाई न केल्याची माहिती पाटील कुटुंबियांनी आमदार विश्वनाथ भोईर आणि शहर प्रमुख रवी पाटील यांना दिली. तसेच या प्रकरणी आम्हाला न्याय मिळवून देण्याचं साकडंही या दोन्ही कुटुंबियांनी यावेळी घातलं. यावेळी बोलताना आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितलं की शिवसेना संपूर्णपणे या कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभी असून त्यांचा संसार उघड्यावर येऊ देणार नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून या कुटुंबाला निश्चितच न्याय दिला जाईल असंही आमदार भोईर यांनी स्पष्ट केलंय. तर या अपघातात त्यांची तरुण मुलांचं निधन झालं असून पाटील कुटुंबियांचं हे दुःख मोठं आहे. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य गाडी चालकाऐवजी वेगळ्याच व्यक्तीला अटक केली आहे. त्यामुळे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही या कुटुंबाला सर्वतोपरी मदत करणार आहोत. तसेच त्यांच्या लहान मुलांच्या पुढील शिक्षणाचा खर्च तसेच पुढील जबाबदारी शिवसेना कल्याण शहर शाखेतर्फे उचलण्यात येणार असल्याची ग्वाही शहरप्रमुख रवी पाटील यांनी यावेळी दिली आहे.
आता त्याच्या मुलांना आणि त्याच्या बायकोला कोण बघणार? आणि माझ्या भावेशचं लग्न पण नव्हता झाला, लहान होता तो पण. आम्हाला फक्त न्याय पाहिजे, फक्त न्याय पाहिजे. तो कोण पोलीस आहे ना त्याला रिटायरमेंट करायचा, आणि तो कोण वकील आहे ना त्याला पण रिटायरमेंट करायचा. त्यांना इथं आणा, मी मारील त्यांना. मला एक दिवसात जामीन द्या तुम्ही, फाशी द्या.
आणि त्याला तेरा दिवसाच्या आतमध्ये फाशी द्या. बस, दुसरं काहीच नाही पाहिजे आम्हाला.
त्याला फाशी दिली ना मग आमच्या जीवाची शांत होईल, आमच्या पोरांना शांती भेटेल.
जर तुमच्यामध्ये नसेल असा होत ना तर त्यांना त्याला आमच्या जवळ द्या.
कारण की आमची पोरं आहेत ना, आमची पोरं बिना पाण्याने गेल्यात. तुमच्यामध्ये होत नसेल ना तर इथं आणा, आम्ही त्यांना मारू.
आमच्या ताब्यात द्या ना तुम्ही.
आम्ही काय करायचं ते करू, मग
आमच्या ताब्यात द्या, आम्हाला काय
आम्हाला
तुम्हाला नंतर काय
करायचं ते आम्ही
काय करा,
करायचं आमच्यावर
करू.
पोलीसवाल्यांना बी
ते करा तुम्ही बाकी लाच खायची सवय लागली.
आम्हाला कारवाई पाहिजे म्हणजे पाहिजे, त्यांना फाशी झालीच पाहिजे. त्या पोलीस, वकील आणि तो जे जे माझे मारलेत ना त्यांना फाशी झाली पाहिजे. तो वकील पण राहिला नाही पाहिजे आणि तो पोलीस पण राहिला नाही पाहिजे, नाही राहिला पाहिजे.
नाहीतर अजून आम्ही वरपर्यंत जाऊ,
कोणी सोडले तो
आम्ही अजून वरपर्यंत जाऊ. आमची सोन्यासारखी पाखरं गेल्यात ना, आम्हाला भेटणार नाही, पण आम्हाला न्याय पाहिजे बस.
काय पण करू.
आज आमची गेल्यात पण दुसऱ्या उद्या सकाळ दुसऱ्यांची नसू असू दे जाऊ दे, त्यांना वाऱ्यावरती सोडायचा नाही, त्यांना फाशी झालीच पाहिजे.
फाशी मग.
आणि त्यांचा आम्हाला फोन आलाच पाहिजे संध्याकाळपर्यंत का ते लोक जमा झाल्यात. आम्हाला आज संध्याकाळपर्यंत फोन आला पाहिजे. काल आमच्या पोराचा तिसरा झाला, तिसरा हा काल पोराचा तिसरा झाला ना फोन लावले. साहेब मी काय करू, ही माझी ही लेकरं ही त्याची पोरं, माझ्या रवींद्र सुरेश पाटीलची पोरं ही. हा तो तर माझा बारीक होता भावेश. काय सांगू मी, काय करू मी या पोरांना घेऊन, काय करू मी? हा मला फाशी द्यायची त्यांना, मला न्याय पाहिजे, मला दुसरं काहीच नको.
मांडा येथील ही साई पालखी दोन दिवसापूर्वी गेली होती. त्या पालखीमध्ये एका भरधाव अ, ट्रकने तीन साई भक्तांना अ, उडवलेलं आहे आणि ते तिन्ही साई भक्त जागीच ठार झालेले आहेत. त्यांच्या कुटुंबियांना आता अ, सांत्वन करण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर त्यांच्याकडनं अशी माहिती भेटली की अ, जो व्यक्ती पकडला होता ड्रायव्हर, त्या व्यक्तीला परवा दिवशी अटक करून काल लगेचच त्याला जामीन झालेला आहे. म्हणजे जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते आयओ, त्यांनी कुठल्या पद्धतीने तपास केला, तीन तीन व्यक्तींचा जीव जातो, कुठले कलम लावले की त्या व्यक्तीला कोर्टात हजर केला आणि लगेचच जामीन झाला, याची सुद्धा चौकशी केली जाईल. आणि तो जो अधिकारी आहे पाटील म्हणून, त्याच्यावर राजू पाटील म्हणून, त्याच्यावर कठोर कारवाई, बडतर्फीची कारवाई केली जाईल आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळवून दिला जाईल.
राजू पाटील निलंबनाची
जो व्यक्ती काल जेल सुटलेला आहे कोर्टातून, त्याच्या विरुद्ध अपील केलं जाईल आणि ते अपील करून करून त्या व्यक्तीला पुन्हा अटक करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि तशा पद्धतीचं काम आम्ही करणार आहोत. ह्या कुटुंबात हे जी मुलं गेलेली आहेत हे सर्व कमवते लोक होते. आता आम्ही तिथे बघितलं सर्वांनी, तर छोटी छोटी मुलं आहेत, त्यांना बिचारी रडतायत, म्हणजे त्यांचं पुढचं आयुष्यसुद्धा अंधारामध्ये आहे.
उद्ध्वस्त.
तर शिवसेना शाखेकडनं सुद्धा त्यांना मदत केली जाईल आणि शासनाकडनं माननीय मुख्यमंत्री साहेब आणि आदरणीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या कानावरती ही गोष्ट घालून शासनाकडनं त्यांना जी मदत भेटेल, जी मिळवता येईल ती मिळवून दिली जाईल.
आपण त्यांचं दुःख वाटून घेऊ शकत नाही, परंतु ते हलकं करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न शिवसेना कल्याण शहर शाखा, मी स्वतः आमदार विश्वनाथ भोईर, शहर प्रमुख रवी पाटील आणि आमचे सर्व पदाधिकारी त्या कुटुंबाच्या सतत मागे राहणार आणि जोपर्यंत त्या ड्रायव्हरला किंवा तो मालक यांना पुन्हा अटक होत नाही आणि त्याला सजा भेटत नाही तोपर्यंत त्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहून लढा देत राहणार.
टिटवाळा मांडामध्ये आम्ही या ठिकाणी ही साई पालखीमध्ये जो अपघात झालेला आहे त्या अपघातमध्ये जे मृत्युमुखी पडलेले जे पाटील कुटुंबीय आहे त्यांची भेट घेण्यासाठी आमदार साहेब आणि मी आणि आमचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. आज हे दुःख इतकं मोठं आहे की ते कोणीही त्यांना त्या दुःखामध्ये किती जरी प्रयत्न केला तरी ते दुःख कमी करू शकत नाही, अशा प्रकारचं दुःख आहे. कारण ही सगळी मुलं तरुण होती आणि ज्या ठिकाणी घोटी या ठिकाणी हा जो प्रकार घडला त्या ठिकाणी चारचाकी वाहनाने त्यांना बेधडकपणे निर्दयीपणे त्यांना उडवलेलं आहे. आणि जो चालक होता ज्याला अटक केली तो बोगस आहे अशी आमची माहिती आहे. त्याचा मूळ मालक जो होता ज्या गाडीचा तो दारू पिऊन ही गाडी चालवत होता अशी पूर्णपणे आमच्याकडे माहिती आहे. आणि त्या आरोपींना खोटे कागदपत्र तयार करून आरोपी सादर करणं आणि जो पोलीस अधिकारी राजू पाटील यांनी ज्या पद्धतीने त्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या नातेवाईकांशी चर्चा केली त्या पद्धतीने ते पूर्णपणे मॅनेज आहेत. त्यांना तातडीने बडतर्फ करावं, त्यांच्यावर कारवाई करावी. कोर्टाने पण त्यांना कुठल्या प्रकारे जामीन दिला याचाही पुढच्या कोर्टामध्ये तातडीने त्याच्यावर न्याय मिळावा याच्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमदार साहेब आणि आम्ही सर्वजण त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार. आणि त्या मुलांची जबाबदारी जी काही शिक्षणाची असेल ती शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने घेण्यात येईल एवढं मी या समयी आपल्याला सांगतो. आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ही सर्व शिवसेनेची पदाधिकारी सातत्याने प्रयत्न राहतील.